जन्म बाईचा बाईचा.
हॅलो नमस्कार. तर आज ब्लॉग करण्याचं कारण म्हणजे ते तर तुम्हाला मी सांगेलच आणि आधी मी अथांगची तयारी करून घेते. आणि आता मी त्याची तयारी करायला घेतली आहे, पण त्याला तयारी करायचीच नाही, नुसता बाहेर पळतोय, सतवत राहतो, असा चाळभर धावत राहील आणि मग मला पण त्याच्या मागे त्याला पकडण्यासाठी धावायला लागतं. आणि हे टी जे टी शर्ट आहे ना, मी तुम्हाला दाखवते, ते ना आमच्या मंडळाचं आहे, म्हणजे माझ्या माहेरच्या मंडळाचं टी शर्ट आहे. तर त्याच्या अथांगच्या मामाने अथांगला आणून दिला आहे, मयू मामा नाव आहे त्याचं. आणि तो असा त्याला काय असेल ना फंक्शन तर टी शर्ट घेऊन येतो. तर मयू मामाने आणले आणि मस्त मागे जय श्रीरामचं लिहिलेलं आणि पुढे मंडळाचं नाव लिहिलं आहे. तर माझ्या मंडळाचं नाव आहे वीर बजरंग क्रीडा मंडळ. तर मंडळाचं नाव लिहिलेलं आहे आणि ते टी शर्ट आता मी त्याला घालणार आहे. आणि आज आहे ना आमच्या इथे म्हणजे डान्स वगैरे आहे, थोडं म्हणजे छान आहे वातावरण. तर मी चालली आहे. कालसुद्धा मी गेली होती घरी, म्हणजे काल हनुमान जयंती होती, तर त्यानिमित्ताने सत्यनारायणची मोठी महापूजा घातलेली तिथे, तर त्या पूजेला मी गेली होती. तर पाया वगैरे पडून आली, दर्शन क घेऊन आली मी पूजेचं. आणि आता अथांगची तयारी करते, तर अथांगाने डोक्यावर वगैरे हात मारून घेतो, कारण का ना त्याला यायचं तर आहे घरी खरं तर, पण त्याला त्याचा डॅडा पाहिजे. तर त्याचे डॅडा आहेत ना, ते काल ड्युटीवर गेलेले दुपारी, म्हणजे तीन चारच्या दरम्यान ड्युटीवर गेलेत. तर ते सकाळी आले होते घरी, अकरा वाजता आले ते आणि साडे अकरा वाजेपर्यंत जरा फ्रेश वगैरे होऊन बसले आणि म्हणजे नंतर मग साडे अकराला झोपायला गेले. आणि तेवढ्यात पावणे बाराला ना त्यांचा परत ऑफिसमधून फोन आला की त्यांना ड्युटीवर जायचं, म्हणजे ड्युटीवर या म्हणून. आणि ते तसे ड्युटीवर गेले, तर आता रात्र झाली तरी ते आले नाही आहेत. तर म्हणून मी त्यानिमित्ताने पण अथांगला घेऊन जाते घरी, की जेणेकरून तो तिथे जाऊन जरा खेळत वगैरे राहिला ना तर विसरून जाईल ना, तर तो आहे ना चिडचिडच करायला लागलेला, त्याचे पप्पा घरी आले नव्हते म्हणून. तर अशी असते पोलीसवाल्यांच्या घरातल्यांची लाईफ. मोठे तरी समजून घेतात, पण लहान मुलं ते आपल्या पॅरेंट्सची वाट बघतच राहतात, जर त्यांचे पॅरेंट्स पोलीसमध्ये असतील तर. तसंच अथांगचं आमच्या चालू आहे सध्या, पप्पा पाहिजेत त्याला आणि पप्पा आहेत त्याचे ड्युटीवर. आणि तो खूप रडत होता, मला पण ते आवडत नव्हतं त्याचं ते रडणं बघून. तर आता मी जाणार आहे. तर त्याचे ना टकलू गेलं आहे त्याचं, त्याचं नवीन लुक आहे. तर हे तुम्हाला लुक कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता मी त्याला घेऊन जाते घरी.
हो गो माझे सोना डॅडा डॅडा ऑफिसला गेला म्हणून रडायला येतो ना तुला. हो वा.
ठीक आहे, पप्पाला आपण सांगेल लवकर ये. हा, मी व्हिडिओ कॉल करते. नाही नाही, व्हिडिओ कॉल करते मी पप्पाला. मी व्हिडिओ कॉल करते पप्पाला. हा ये, चप्पल घाल, चल चल जाऊया आपण पण ऑफिसला जाऊया. चल डॅडाच्या ये, चल ये ये आपण डॅडाला शोधायला डॅडाच्या का ऑफिसला जाऊया. हा? बाबांना घेऊन जाऊया, मग कोणाला घेऊन जाऊया? कोण नाही घेऊन जायचं, मम्मा आणि तू जाऊया. चालेल, ठीक आहे. हा
अतांगला गंडवत गंडवत मी पोचली बाबा कशी कशी माझ्या घरी. आणि घरी पोचतात इथे माझ्या बहिणीने एकदम मस्त गरमागरम मला चहा दिला. तसं मी चहा घरात ना पिऊनच आलेली, तरी पण इथे चहा पिणं माझं कर्तव्य आहे. <laughs> आणि त्याच्यानंतर आहे ना मोठ्या बहिणीचा डान्स आहे, तर तिला डान्स करायचं, तर त्याच्यासाठी तिने मेकअपचा बॉक्स काढलेला, तर मी सुद्धा मेकअप करायला घेतला माझा.
बाण नजरेतला घेऊनी अवतरली अप्सरा चंद्रा. ए दीदी कर ना जरा मस्त.
चला चकमक पटकन चकमक कर.
करूया.
काय आलं?
चकमक चकमक चकमक.
काय म्हणू ती लेझीम हे बाकीची सगळी तयारी. या मग डान्स बघायला.
नंतर बघायला ना दिसणार त्यांना व्हिडिओ मध्ये कंटिन्यू. आणि कंदमुळं मला खायला आणली आहे.
बघा दिसेल.
रावण आधी खाणार, त्याच्यानंतर मी खाणार.
नंतर उरलेली
आणि मी कांचन,
दीदीची फ्रेंड आहे, दीदीची फ्रेंड.
दीदीची फ्रेंड.
हा बघ, हा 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 ही हा करत आहे, ही हा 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 हा.
हा रावण, हा माझा रावण उचलून देणारा.
नाही, आणि हे पण दाखव फुलं. आता मी आतांगला देणार आहे उडवायला. आता उडवा सगळी. उडवेल टोपरी, उडवेल
अगं ती खरं उडवेल तो.
टोपली बिपली.
टोपरी उडवेल. कोणाच्या अंगावर उडवणार ही फुलं? दीदीच्या का? दीदीच्या का? मम्माच्या उडव.
दीदी कशी दिसते?
यम्मी
मस्त यम्मी.
यम्मी म्हणजे एकदम भारी.
मस्त मस्त. हे कांचन फोटो काढूया ना.
ही साडी म्हणजे फक्त एक पेहराव नसून त्यामध्ये बरेच अर्थ दडलेले आहेत. जेव्हा एखादी स्त्री भोवती ही गोल साडी गुंडाळते तेव्हा ती अख्ख्या जगाला आपल्या भोवती बांधून ठेवते.
अरे हिला सांभाळणं किती कठीण आहे.
म्हणूनच सांगते.
जन्म बाईचा बाईचा खूप बाई. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला संसार पेलना.
ही देवी मंगळागौरी.
किती वय का मंगळागौर खेळण्याचं? वयाचा नाही ग, वेळेचा प्रॉब्लेम आहे. घर, ऑफिस, सतराशे साठ काम.
म्हणून म्हणत होते, धकाधकीच्या जीवनात थोडा ब्रेक हवाच ना. अगं, आपल्या फिटनेससाठी ट्रेनर बोलवलाय. गंजलेल्या गोष्टी घासायला सँडपेपर लागतो आणि हा सँडपेपर.
बाबाची पुण्या भावाची पुण्या भाच्याची तू
तयारी करते ते.
थोडा अजून टाईट ठेव, दोन तीन लाव.
सो इथे यांची एवढी तयारी झालेली आहे.
नाही, थोडा कर. हा
सध्या तरी आपले ब्लॉगरच इथे तयारी करतात त्यांची.
लावायचंय पदर. कोणता पदर लावतेस तू? अजून काय मग हा असा काय खाली आलाय तुला?
हे येतं खाली.
थांब, थांब.
ते बघ आता कुठं कट करायचंय.
इकडून पोच ना जरा. जरा नाच, जरा नाच. प्रॅक्टिस कर.
म्हणजे जे स्टेप आहे ते करून.
हा, तीच आहे मी.
गाणं घालायचंय.
हे काय करते तू? ते नको घेऊ.
हे ठेवायचंय. सध्या तर
शूट करायला सांगितलंय तो आमच्या. मस्त तयार झाल्यात आमच्या. मेकअप नाही करायचंय कारण का वनवासवाली दिसायचे ना म्हणून.
जास्त सोडलंय हे. नवरा बायको
हा
नवरा बायको.
चला तयार झाली, मस्त झाली. हा, ये.
उपलब्ध करून देण्याचं कार्य महत्वाचं काम जे केलं ते आमचे भाऊजी जितेंद्र पेडणेकर. मी आमच्या मंडळाचे सरचिटणीस प्रकाश देसाई, त्याचबरोबर क्रीडा प्रशिक्षक मोहन पाडावी, मी आपणास विनंती करेन या ठिकाणी जितेंद्र पेडणेकर यांना आपण सन्मानित करायचं आहे.
लय लाख मोलाचा माणूस आहे हा. पण लय भारी माणूस. शांत माणूस.
गणेश कलगुटकर नाही यायचं आहे, कारण चुका झाल्या का आम्ही बडबडतो, आम्हाला माहिती आहे.
अमावस्या जायचं.
पण सर्वांच्या माहिती करता हे जे मंदिर सजवलेलं आहे,
लय भारी सजवलंय.
मंदिराची जी सजावट या ठिकाणी फुलांची केलेली आहे, अगदी घड्याळ लावून.
तर आता हा डान्स झालेला आहे आणि हा डान्स आहे ना मी पार्ट टूमध्ये अपलोड करणार आहे. तर आता त्याच्या पुढचं कंटिन्यू मी तुम्हाला दाखवते.
दोन मिनिटासाठी या संपूर्ण कार्यक्रमामध्ये यांना महिलांना सहकार्य करणाऱ्या महिलांनी देखील सर्वांनी स्टेजवर यायचं आहे. चला पटापट.
कैलासवासी विजया सुभाष मांजरेकर यांच्याकडनं रोख यांच्या स्मरणार्थ सुनील मांजरेकर यांच्याकडनं पाचशे एक रुपयाचं पारितोषिक. अनुश्री सूरज मातल यांच्याकडनं दोनशे रुपयाचं पारितोषिक. रुक्मिणी बाई यांच्या स्मरणार्थ प्रवीण बाई यांच्याकडनं दोनशे रुपयाचा रोख पारितोषिक. श्रविका विकास गोळे यांच्याकडनं दोनशे रुपये. रिया प्रीतम प्रजय पेंढारी पाचशे एक रुपये. अतांग जाधव रुपये पाचशे रुपये. फक्त हनुमंताच्या भूमिके भूमिके भूमिकेकरता मिष्टी प्रवीण बाई यांच्याकडनं शंभर रुपये. भरत परब यांच्याकडनं दोनशे रुपये.
विचार विचार, कोण घेऊन गेला? परी, परीला बोलायला, परीला बोलायला. ए बघतच नाही. नाही घेऊन जाणार, नाही घेऊन जाणार, नाही घेऊन जाणार, नाही घेऊन जाणार, नाही घेऊन जाणार.
नंतर नाही ओळखणार तो. आता
बाय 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 कर दीदीला.
माझ्या कुकू लल्लू नको इकडे बघ.
अजून रडते ती, घाबरवते ना परी.
डोळे पुस, डोळे पुस. रडून नाही द्यायचं. हसून जा. स्माइल दे मला, स्माइल दे, स्माइल दाखव. नाही गेली गेली.
चला बाय बाय, चल.
चला चल.